लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अंमली पदार्थ विरोधी पथक कृती विभाग नाशिक व धुळे पोलिसांनी केलेल्या संयुक्त कारवाईत पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यात असलेल्या जामण्यापाणी गावात छापा टाकला असता गांजा तस्करांकडून तब्बल एक कोटी दोन लाख पन्नास हजार रुपयांचा दोन हजार पन्नास किलोग्राम गांजा पोलिसांच्या कारवाईत जप्त करण्यात आला आहे. या कारवाईत सात आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांना तीस नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी न्यायालयाने सुनावली आहे. सदर आरोपी काही मध्य प्रदेशातील असून अन्य आरोपी धुळे जिल्ह्यातील आहेत. सदरची कामगिरी अंमली पदार्थ विरोधी पथकाचे विशेष महानिरीक्षक शारदा राऊत, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण पाटील, पोलीस अधीक्षक मकांदर, उपर पोलीस अधीक्षक गणेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली.